लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना आदरांजली अर्पण करण्याकरता त्यांचा जयंती दिन म्हणजेच दोन ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. याच अनुषंगानं दोन हजार सतरा सालापासून स्वच्छ भारतासाठी स्वयंप्रेरणा आणि सामूहिक कृतीला बळकटी देण्याकरता स्वच्छता ही सेवा पंधरवडा साजरा केला जात आहे. यावर्षी चौदा सप्टेंबर ते एक ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा पंधरवडा साजरा झाला. स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही या वर्षाची थीम होती. आज मंगळवारी एक ऑक्टोबर रोजी या पंधरवड्याची सांगता झालेली आहे. या उपक्रमाअंतर्गत आज मंगळवारी नाशिक महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड अर्थातच सिटीलिंक मुख्यालय या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे. ऑनलाईन स्वच्छता मोहीम राबवताना थोडक्यात सिटीलिंकचे मुख्य महाव्यवस्थापक बाजीराव माळी यांच्या मार्गदर्शनाखाली आज सकाळी नऊ ते अकरा वाजेदरम्यान ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी संपूर्ण मुख्यालय परिसर स्वच्छ करण्यात आला. सिटीलिंक मुख्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी या अभियानात सक्रियपणे सहभागी झालेले होते. संजय परमार, nashik news, Nashik.